नृसिंहवाडी येथील कृष्णा नदीचे वाढणारे पाणी आणि देव गावात येण्याची उत्सुकता तसेच परिस्थितीची गंभीर झाल्याने स्थलांतरित होण्याची चिंता या तिहेरी कासवीत सापडलेल्या ग्रामस्थांनी पाणी वाढल्याच्या भीतीमुळे अनेक नदीकाठावरील लोकांनी स्थलांतर केले असून घरगुती पशुधन सुरक्षित ठेवण्यासाठी काल प्रयत्न करण्यात आले आणि त्यानंतर अनेकांनी गावातून स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या गावातील लोक स्थलांतर करण्याच्या मार्गावर असल्याचे पाहायला मिळत आहे.
संजय पुजारी, नृसिंहवाडी.